लवकरात लवकर खंडोबा मंदिरामध्ये हजर व्हायचंय. हॅलो, सत्यनारायण सभा आहे तरी सर्व वैज्ञानिक बोलके पंचवीस सर्व भावी भक्तांनी लवकरात लवकर. नीलम अर्जुन मधने होळकंकर यांच्याकडून एकशे एक रुपया, बाबा आबा खरात पाचशे रुपये. सर्व देणगीदारांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
आज सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके येथील श्री खंडोबा देवाची यात्रा भरलेली आहे. तर या यात्रेनिमित्त कोणकोणते कार्यक्रम अ, झालेले आहेत या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत बोडके गावचे माजी सरपंच वामनराव जाधव अर्थात तात्या. तात्या, आज कोणकोणते कार्यक्रम अ, यात्रेनिमित्त तुम्ही आयोजित केलेले आहेत?
आमच्या आजचा यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि यात्रेनिमित्त आमचे सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व यात्रा कमिटीचे सभासद अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी पालखीचा मुख्य दिवस आहे. या ठिकाणी मिरवणूक सोहळ्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणाहून आमची खंडेरायाच्या मूर्तीची पालखीतून गावातून भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी आणि सर्व यात्रा कमिटी सदस्य, सर्व भक्त परिवार आणि आमचे सर्व पाहुणे मंडळी या यात्रा सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. रात्री आमच्या इथं या ठिकाणी बर्गे महाराज यांचं अतिशय सुंदर असं भारूड झालं. आज आजही संध्याकाळी अण्णा वाघोबा मलवडीकर यांचं जागरण पार्टी अशी जोरदार होईल. त्याचबरोबर उद्या सकाळी आमच्या या ठिकाणी पुरंदवडे तालुका माळशिरस येथील जागरण पार्टी अतिशय चांगला कार्यक्रम होणार आहे. आणि तिन्ही दिवस आमच्या इथं भक्तांच्या वतीनं अन्नदानाचं मोठं असं काम या ठिकाणी केलेलं आहे. तीन दिवस सर्व भक्तांच्यासाठी. पहिल्या दिवशी शशिकांत सुरेश जाधव आणि आनंदा जिजाराम आपलं गणेश जिजाराम जाधव, सागर धोंडीराम जाधव आणि प्रवीण शहाजी जाधव यांच्या वतीने ठेवण्यात आलेला महाप्रसाद होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पांडुरंग गोविंद जाधव आणि अशोक जगन्नाथ जाधव या दोन भक्तांच्या वतीनं आज सर्व परिसरातील भक्तांच्यासाठी या ठिकाणी महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. उद्या यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये आमची सर्व भक्त मंडळी या ठिकाणी यात्रेमध्ये सहभागी होतात आणि अतिशय आनंद लुटत असतात. आमचे सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी या यात्रेत उपस्थित असतात. यात्रा कमिटी आणि सर्व आमचे ग्रामस्थ अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये यात्रा पार पाडतात. आम्हाला अभिमान आहे की आमची सगळ्यांची एकजूट आहे आणि थोड्याच दिवसात म्हणजे आता आमचं हे वर्ष सहावं आहे, तर या ठिकाणी आमची ज्येष्ठ मंडळी आहेत. आम्ही या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही यात्रा पार पाडत असतो आणि आमचा तरुण वर्ग बी आमच्या सगळ्या हाकेला धावून पुढाकार घेऊन या ठिकाणी जेही काम सांगेल ते करून या ठिकाणी यात्रा पार पाडण्यासाठी अतिशय उत्साहाने सज्ज असतात. आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळीच्या सल्ल्यानुसार आमची यात्रा पार पाडत असतो. आमचे सर्व सदस्य या ठिकाणी कमिटीचे मेंबर सर्व ग्रामस्थ आम्हाला सहकार्य करीत असतात. आमची यात्रा दिवसेदिवस वाढत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आमचा हा खंडोबा नवसाला पावणारा खंडोबा आहे. या ठिकाणी वर्षातून प्रत्येक जी काय महिन्याची अमावस्या असेल त्या अमावस्येनिमित्त या ठिकाणी चारशे ते पाचशे भक्त प्रत्येक अमावस्येनिमित्त येतात आणि ज्या भक्तांना आमचा खंडेराय पावतोय ते भक्त मंडळी प्रत्येक अमावस्येनिमित्त या ठिकाणी महाप्रसादाचं मोठं असं काम करतायत आणि त्याच्यातूनच आमच्या खंडेरायाची प्रसिद्धी गावोगावी पोचत आहे. आणि आमचा खंडेराया हा नवसाला पावणारा खंडेराय असल्यामुळं आमचे सर्व भक्त मंडळी खंडेरायासाठी ज्या ज्या इथं योजना करणं गरजेचं आहे तर त्या सर्व योजना या ठिकाणी करण्यासाठी सर्व भक्तमंडळी सज्ज असतात. आम्ही सर्व भक्तांचं, यात्रा कमिटीचं मी मनापासून आभारी मानतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि माणदेश परिवार
बोडके येथील श्री खंडोबा मंदिरातून पालखी मंदिराच्या बाहेर आल्यानंतर छबिन्यास सुरुवात झालेली आहे.
खंडोबाच्या नावाने,
मंदिरात दर्शनासाठी आलेले भाविक
खंडोबाच्या नावाने
भंडाऱ्याचे उधळण करत आहेत. आपल्याला जे दृश्य बघायला मिळत आहे ते पालखी समवेत भाविक आहेत आणि तरुण तरुणाई मंदिरावर चढून पालखीवर भंडारा उधळत आहेत. भाविक मंदिराला प्रदक्षिणा घालत आहेत. पालखी, ढोल वाद्य, सनई चौघडा असा हा आपल्याला दृश्य बघायला मिळत आहेत. भाविक भंडारा उधळत आहेत.
या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये
बोडके परिसरातील एक नवसाला पावणारा श्री खंडोबा म्हणून या खंडोबाची ख्याती आहे.
मोठे स्वागत हे सर्वजण सामील झालेले आहेत.
पालखी सोहळा हा देखणा सोहळा हा आपल्याला पाहावयास मिळत आहे.
सर्वांचं, सर्व भक्तांचं आम्ही मनापासून आभारी आहोत.
देवऋषी संचार, पालखी सोहळा, ढोल नाट्य, ढोल
सर्वजण झालं त्याबद्दल सर्वांचं आम्ही
वाद्य, सनई सूर असा हा आपल्याला सोहळा पाहावयास मिळत आहे. भाविकांची गर्दी दर्शनासाठी झालेली आहे. त्याचबरोबर या पालखी सोहळ्यामध्ये भाविक सहभागी झालेले आहेत.
सर्व या सहर्ष सहर्ष स्वागत.
मलवडी परिसरातील असंख्य भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणाई आपल्याला उत्साहाने सहभागी झालेले दिसत आहे. बोडके परिसरातील ग्रामस्थ भंडाऱ्याचे उधळण करताना दिसत आहेत.
खंडोबाच्या नावाने चांग भल्याचा गजरात हा देखणा पालखी सोहळा हा आपल्याला दिसत आहे. बोडके ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. बोडके गावचे माजी सरपंच वामनराव जाधव तात्या यांनी Mandesh Bhushanशी बोलताना या यात्रेची आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. पालखी मंदिराकडून बाहेर निघालेली आहे. दहिवडी मलवडी रस्त्यावर बोडके हे गाव आहे आणि आंधळी धरणाच्या पायथ्याशीच सांडव्याजवळ श्री खंडोबाचे मंदिर आपल्याला पाहावयास मिळत आहे. नवसाला पावणारा खंडोबा म्हणून या परिसरात या खंडेरायाची ओळख आहे. पालखी सोहळा हा आता बोडके गावाकडे निघालेला आहे. तरुण गुलाल भंडाऱ्याचे उधळण करत आहेत आणि डान्स करण्यामध्ये ते लीन झालेले आहेत. भाविक खंडेरायाच्या पालखीवर भंडाऱ्याचे उधळण करत आहेत. असंख्य महिलाही या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खंडोबा यात्रेनिमित्त पै पाहुणे, मित्रमंडळी, ग्रामस्थ, परिसरातील भाविक या पालखी मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. तरुणाई डीजेच्या तालावर नाचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. असा हा देखणा पालखी सोहळा आपण पाहत आहात. पालखीच्या समोर तरुणाई नाचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. पालखी सोहळ्याचं हे दृश्य आपण पाहत आहे. मंदिर परिसरात भाविकांनी खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे.